टेनिस क्रिकेट 2025-2026 या हंगामाला सुरुवात झालेली आहे आणि अशातच मुरबाडकर चषक आपल्या भेटीला येत आहे. वर्ष पहिलीच असणार आहे. तर मित्रांनो, बुधवारी दिनांक 19/11/2025ला मोठमोठे ग्रामीणचे संघ या स्पर्धेत उतरणार आहेत. तर चला, ही अपडेट पाहूयात. त्या अगोदर या स्पर्धेबद्दल थोडक्यात माहिती पाहूयात. तर सोमवार दिनांक 17 नोव्हेंबर 2025 ते सोमवार दिनांक 24 नोव्हेंबर 2025 या कालावधीदरम्यान ही स्पर्धा होणार आहे. प्रथम पारितोषिक 50,051 रुपये, द्वितीय पारितोषिक 25,051, तृतीय पारितोषिक 20,051, चतुर्थ पारितोषिक 20,051, पाचवे पारितोषिक 15,051, सहावे पारितोषिक 14,051, सातवे पारितोषिक 14,051. बेस्ट बॉलर व चषकसाठी मिक्सर राहणार आहे. Man of the series bike असणार आहे. बेस्ट बॅट्समन्स चषक व TV राहणार आहे. हे सामने लाईव्ह प्रेक्षेपण बिकी स्पोर्ट्स या यूट्यूब चॅनलवरती होणार आहेत. तर चला, अपडेट घेऊयात. तिसऱ्या दिवशी आपल्याला ओपन ग्रामीणचे लॉट पाहायला भेटणार आहेत. तिसरा दिवस बुधवार दिनांक 19 नोव्हेंबर 2025. पहिला सामना सकाळी 9 वाजता बोरशेती विरुद्ध जय हरी रांजनोली भिवंडी राहणार आहे. त्यानंतर सारा इलेव्हन चिखलोली विरुद्ध टेंबवली भिवंडीचा संघ. त्यानंतर जुन्नर विरुद्ध नवापाडा. त्यानंतर दुपारी 12 वाजता सामना राहील भूमी इलेव्हन मांडा विरुद्ध भावाले ब, हा सुद्धा भिवंडीचा संघ आहे भावाले ब. त्यानंतर दुपारी 1 वाजता कडा विरुद्ध गोटेगर ब. तर गोटेगर ब हा शहापूर तालुक्यातील संघ. तर अशा प्रकारे आपल्याला बुधवारी ओपन ग्रामीणचा लॉट पाहायला भेटणार आहे. ही अपडेट आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.